अतिशय तातडीने आणि घाईगर्दीमध्ये रविवारचा दिवस असताना तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी निमंत्रण दिलं होतं पत्रकार परिषदेसाठी आणि बहुसंख्य मंडळी सगळीच जवळजवळ उपस्थित झाला. तर जळगाव जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्ष या नात्याने मी आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. परवा आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे निवडणुकीचं मतदान झालं आणि शिरीषदादा एक दिवस रात्री ते थांबून निघाले असताना वाटेत काही खास करून महाराष्ट्रातील यूट्यूबवर वगैरे असं एक वृत्त आलं त्याच्यामध्ये की बुवा जे जे काही आमदार काँग्रेसचे फुटले त्यामध्ये शिरीषदादांचं नाव गोवलं गेलं आहे. मग त्यांच्या ते लक्षात आल्यानंतर त्यांनी मला फोन केला की मी आज रात्री घरी पोचलो तर उद्या जर पत्रकार परिषद घेता आली तर मला लागलीच माझा खुलासा सादर करता येईल. त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आहे. तुम्ही आता माननीय आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि रावेरचे आमदार श्रीधरांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
पत्रकार बंधू, आजपर्यंत माझी जी राजकीय वाटचाल ही आपण सगळ्यांनी जवळून पाहिली. 2009ला मी अपक्ष निवडून आल्यानंतर मी काँग्रेस पक्षाच्या सरकारला पाठिंबा दिला, कारण माझा काँग्रेसवरती विश्वास होता. निवडणूक लढताना देखील मी काँग्रेसच्या विरोधामध्ये प्रचार न करता मीच काँग्रेसचा योग्य उमेदवार आहे अशा पद्धतीची भूमिका घेऊन मी लोकांमधून निवडून आलो. त्यानंतर मी लगेच कोणतीही अट न घालता काँग्रेस पक्षाच्या सरकारला पाठिंबा दिला. 5 वर्षभर जे काही मतदारसंघातली कामं होते, लोकांच्या हिताची कामं होते, ती करत असताना तत्कालीन सरकारचे अशोकरावजी चव्हाण असोत किंवा पृथ्वीराजजी चव्हाण असोत, जे सगळे सहकारी मित्र असोत, त्यांनी अतिशय सन्मानाने आणि प्रेमाने आम्ही दिलेली अपक्ष आमदारांची कामं त्यांच्याकडे दिली, ती चांगल्या पद्धतीने पार पाडली, त्याचा मला आनंद आहे. 14 साली एक वेगळा झोत आला निवडणुकांमध्ये, हिंदू मुस्लिम विचाराचा, त्यामुळे त्या काळात मतांच्या विभाजनामुळे माझा पराभव झाला. असं असताना देखील मी काँग्रेसमध्ये राहिलो आणि पुन्हा 19मध्ये काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढलो. निवडून आल्यानंतर राष्ट्रवादी आपलं आघाडीचं सरकार झालं, महाविकास आघाडीचं. त्याच्यामध्ये कोणत्याही पदाची अपेक्षा न करता आम्ही प्रामाणिकपणे महाविकास आघाडीच्या सरकारबरोबर काम करत राहिलो. कोरोना काळामध्ये जे काही काम झालं त्याच्यामध्ये सरकारच्या नेतृत्वाखाली त्याचे आम्ही जनतेची जी काळजी घेता येईल ती घेण्याचा प्रयत्न केला. मतदारसंघाचं देखील जेवढी कामं पुढे नेता येईल ते त्याचा प्रयत्न केला. परंतु महायुतीचं सरकार आल्यापासून माझ्या मतदारसंघामध्ये जी मंजूर केलेली कामं होती त्याचे निधी जे मंजूर झाले ते त्याला देखील स्थगिती देण्यात आली. एवढंच नव्हे तर मंजूर झालेला निधी इतर ठिकाणी वळवण्यात आला आणि त्या पुढच्या काळामध्ये कुठेही एक पैशाचा निधी माझ्या मतदारसंघात मला मिळाला नाही. असं जरी असलं तरी ही कामासाठी निधी मिळावा, मतदारसंघाच्या हितासाठी म्हणून कोणत्याही प्रकारची तडजोड मी कोणाशी कधी करायचा प्रयत्न केला नाही. मी कोणाच्या दाराशी जाऊन भीक मागितली नाही. मागणी केली, परंतु मी असं करतो, तुम्ही असं करा, तुम्ही सांगाल तसं मी करतो, अशा प्रकारची कोणती चुकीची भूमिका मी आजपर्यंत कधी घेतलेली नाही आहे आणि यापुढे देखील घेणार नाही. वेळ पडली तर राजकारण सोडून देऊ, परंतु अशा प्रकारची भूमिका घ्यायची नाही मी ठरवून टाकले. मधल्या काळात महायुती सरकार झाल्यापासून अनेक मंडळी काँग्रेसमध्ये गेली, त्यावेळेस देखील वारंवार बातम्या आल्या की शिरीष चौधरी जाणार, शिरीष चौधरी जाणार, कधी जाणार, कधी जाणार, अशा प्रकारची चौकशी झाली. पण मी एक ठाम भूमिका घेतली की काँग्रेसमध्ये मी आहे, काँग्रेसच्या विचारावरती मी माझे बापदादे जन्मलो, लोकांची सेवा केली. 70-80 वर्षापासूनचा हा प्रवास आहे. तेव्हा जेही काही व्हायचं असेल ते या विचारासोबत काम करूनच होईल. जिंकू तरी ठीक, जिंकलो तर ठीक आहे, हरलो तरी ठीक आहे, घरी बसतो, परंतु कोणत्याही प्रकारचा तडजोड किंवा कोणत्याही प्रकारची लबाडी करून आपण सत्ता पैसा मिळवायचा ही भूमिका मी आजपर्यंत कधी ठेवलेली नाही. असं असताना या निवडणुकीमध्ये माझं मत फुटलंय असं स्पेक्युलेशन केलं गेलं आहे. कारण पेपरामध्ये किंवा यूट्यूबमध्ये चॅनलवरती ज्या बातम्या त्या स्पेक्युलेशन आहे, कन्फर्म माहिती कोणी सांगत नाही, कारण हे गुप्त मतदान आहे. त्यामुळे कोणताच पेपर किंवा कोणताच चॅनल ठासून सांगू शकत नाही की यांनी काय केलं किंवा न केलं. ते बरोबर तुम्हाला पटतंय काय? तुम्हाला पटतंय काय पत्रकार बांधवांना? स्पेक्युलेशन हे पटतंय का तुम्हाला?
तुम्ही बोला ना, मी नंतर विचारतो.
मी समजून घ्यायचं म्हणून मी काय तुम्हाला तुमचं परीक्षा घेत नाहीये, पण बोलायच्या आधी मला किमान तुमची भावना समजू द्या.
काही भूमिका आहे, बरोबर आहे. बरोबर.
तर शेवटी असं मी एका विश्वासाने तुमच्याशी बोलतोय, मी काही उगाच थातुरमातुर बोलायचं म्हणून बोलत नाही.
बरोबर.
तर या स्पेक्युलेशनमध्ये दोन भाग माझ्या जे लक्षात आले की एक अशोक चव्हाणांचं माझं संबंध आहे आणि त्यांचा मी फॉलोअर आहे, म्हणून मी कदाचित गेलो असेल असं स्पेक्युलेशन यूट्यूब महाराष्ट्र टाइम्सच्या यूट्यूबच्या बातमीत मी ऐकायला मिळालं. आणि बोलबिडूमध्ये माझ्या मतदारसंघातली काही कामं झाली नाहीत म्हणून ती कदाचित मिळवण्यासाठी म्हणून मी अशा प्रकारे काहीतरी गडबड केली किंवा क्रॉस वोटिंग केलं अशा प्रकारचं त्यांनी अंदाज व्यक्त केला.
ज्या दिवशी अशोकरावजी चव्हाण काँग्रेसमधून गेले त्या दिवशीपासून आमची जुनी मैत्री राहील, परंतु राजकीयदृष्ट्या ते माझे नेते राहिले नाही किंवा त्यांनी असं माझ्यासाठी कोणतीच गोष्ट केलेली नाही की ज्यामुळे मी त्यांचा Batmidar हवा. जे सर्वांसाठी त्यांनी केलं तेच माझ्यासाठी देखील केलं होतं, काही वेगळं केलं नव्हतं. आणि दुसरा भाग असा आहे, त्यामुळे ते सांगतील आणि मी ऐकेल हे कधी कदापि शक्य नाही. याचं कारण असं आहे की मी एका पक्षामध्ये या पक्षाचा जबाबदार पदाधिकारी आहे. असं असताना अशी लबाडीची भूमिका घेणं मी तर कधी शक्य नाही, माझ्या विवेकबुद्धीला कधी पटणारी नाही गोष्ट नाही. हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट अशी की मतदारसंघातल्या कामांना निधी मिळत नाही म्हणून कदाचित मी सबमिट झालो आणि मत दिलं, क्रॉस वोटिंग केलं, तर मी आजपर्यंत कोणाच्याही दारी जाऊन पैसा मागितला नाही कामासाठी. पत्र दिली, विधानमंडळामध्ये त्यांना भेटून विनंती केली, परंतु मला काम द्या, जे लागेल ते मी देतो, किंवा आता मी केलं तर माझं जर तुम्हाला आव्हान आहे की आता पुढची दोन महिने राहिले, एक पैसा जरी माझ्या मतदारसंघात आले येईल तर या गोष्टीला काहीतरी पुष्टी मिळू शकेल की निधीसाठी मी हे केलं. पण मी आतापर्यंत जवळजवळ 2-2.5 वर्ष झाली मी आतापर्यंत अशा प्रकारची लांगूट चालन करण्याची भूमिका घेतलेली नसताना केवळ सांगोआगीच्या प्रकारातून माझं नाव या ठिकाणी गुंतवलं गेलेलं आहे. त्यामुळे मला याचं वाईटही वाटतंय, परंतु आश्चर्य वाटत नाही, कारण आता ज्यांच्याकडून अपेक्षा करायची ते सगळेच बुरुज ढळले, ढासळले आहेत. अशा परिस्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती आहे की ठीक आहे, जे बाहेरचे आहेत त्यांचं काम समजू शकतो, पण जे तुम्ही मला जवळून पाहताय अशा प्रकारची नीतिभ्रष्ट राजकारण मी आयुष्यात कधी केलेलं नाही आहे, ते तुम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. ते माझं जे म्हणणं आहे ते आपण लोकांसमोर मांडावं अशी माझी आग्रहाची नम्र विनंती आहे. विशेषतः शेवटचा जो मुद्दा आहे की हे खरं आहे की पक्षश्रेष्ठींनी पॅटर्न तयार केला होता व्होटिंगसाठीचा आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे निश्चितपणे की कोण फुटलं कोण नाही फुटलं. माझं म्हणणं, मी त्यांना विनंती केलेलीच आहे पक्षाच्या श्रेष्ठींना, त्यांनी लवकरात लवकर नावं जाहीर करावी आणि पुढची कारवाई करावी.
परंतु अशा पद्धतीने निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची बदनामी जी होते ती थांबवण्यासाठी ताबडतोब त्यांनी हालचाल करणं गरजेचं आहे, अशी मी आवाहन आणि विनंती पक्षाच्या नेत्यांनी देखील केली. मी आशा करतो की ते लवकरात लवकर त्यासंबंधी निर्णय घेऊन आपली भूमिका जाहीर करतील. परंतु तोपर्यंतच्या काळामध्ये सातत्याने याची चळवळ होऊन जे जसं गाय गवत खाते, चावळत राहते, चावळत राहते, अशी परिस्थिती होऊ नये म्हणून मी आपल्याला आग्रहपूर्वक या ठिकाणी बोलवले की एखाद्या व्यक्तीवरती हल्ले किती करायचे, चरित्र्यावरती किती हल्ले करायचे, यालाही काही मर्यादा असली पाहिजे. आता मीडियाला आम्ही कोण शिकवणार, परंतु व्हेरिफिकेशन न करता अशा प्रकारच्या बातम्या येतात याचं दुःख वाटतं. म्हणजे छापायचे आणि मग कोणीतरी विचारायला आवश्यक होतं की असं मला वाटतं. नेहमी वृत्तपत्रांची चॅनलची पद्धत आहे, विचारलं जातं, पण एक सवंग बातमी सापडली म्हणून ताबडतोब ती छापली गेली आणि त्याच्यामुळे आमच्यावरती अन्याय झाला असं माझं मत आहे. पण ते माझं मत आहे. माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की आपण सगळी, तुम्ही मला जवळून पाहताय गेली जवळजवळ 15 वर्ष, तर माझी विनंती की माझ्या वागण्यात कुठे खोट असली, कुठे नीतिभ्रष्ट अशा प्रकारचं राजकारण मी केलेलं असेल आजपर्यंत, तर या गोष्टीवर विश्वास ठेवण्याला काहीतरी जागा शिल्लक राहील. पण तसं आहे की नाही हा विचार करून आपण, माझी विनंती आहे ही माझी बाजू छापावी, लोकांपर्यंत न्यावी. डॅमेज झालं किंवा नाही यापेक्षा गैरसमज जो आहे तो दूर करणं हे मला अधिक महत्त्वाचं वाटतं. कोणी काही म्हटलं म्हणून लगेच माणसाला भोग पडत नाही हे जेवढं खरं आहे तेवढंच डाग पडलेला आहे तो साफ करणं हे देखील आवश्यक आहे. अशी आजची परिस्थिती आहे, सामाजिक राजकीय परिस्थिती आहे. आणि मी हे काही केवळ राजकीय चिंतेपोटी सांगत नाही. राजकारणाची व्हायचं असेल तर होईल, मी निवडून येईल नाही येणार, मला तिकीट मिळेल नाही मिळणार, ह्या सगळ्या गोष्टी पुढच्या आहेत. पण जे मी केलंच नाही याच्याबद्दलची ही जी माझ्यावरती जी बोट उठवलं गेलेलं आहे, माझ्याकडे दिशा निदर्शन केलं की यांनी क्रॉसवोटिंग केलं, याचं मला दुःख यासाठी आहे की मी आजपर्यंत कधी या प्रकारे राजकारणात वागलेलो नाही. एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो की माझी विनंती आहे आपल्याला की हे आपल्या वाचकांपर्यंत, जनतेपर्यंत पोचेल असा आपण प्रयत्न करावा. कारण कदाचित मी इतरांसारखा फार ॲग्रेसिव्ह नाही किंवा ओव्हररिचिंग नाही आहे, परंतु मी कोणाच्या वाटेला विनाकारण गेलो नाही, कधी काही कोणाला वेडंवाकडं बोललेलो नाही, ते कोणाचा अपमानही केलेला नाही.
त्यामुळे माझ्या जीवनाचा, राजकीय जीवनाचा एका प्रकारे अवमान करण्याचं या काम या आरोपातून झालं आहे असं मला जाणवतं आहे. त्याच्यासंबंधी खुलासा होणं लोकांच्या समोर हे आवश्यक आहे असं मला वाटतं. माझी विनंती आहे आपल्याला की आपण हे करावं जरूर आणि लोकांसमोर माझी बाजू मांडावी. धन्यवाद. पाणी.